ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगरात पुन्हा एकदा पोलीस कर्मचाऱ्यावर जीवघेणा हल्ला झाल्याची घटना घडली आहे. एका आठवड्यात दोन पोलिसांनी एका रुग्णांवर हल्ला झालाय. या हल्ल्यात पोलीस कर्मचारी कृष्णकांत सोंगाडे हे जखमी झालेत. आरोपी बाबासाहेब सोनावणे याने 4 दिवसांपूर्वी विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात महिला पोलीस कर्मचाऱ्यावर ब्लेडने गंभीर वार करत स्वतःला जखमी केलं होतं. त्याच्यावर उल्हासनगरच्या मध्यवर्ती रुग्णालयात उपचार सुरू होते. उपचारादरम्यान बाबासाहेब सोनावणे याने पुन्हा एकदा उपचार घेणाऱ्या सलमान सय्यद याच्यावर लोखंडी खुर्चीने हल्ला केला. दुसऱ्या दिवशी पुन्हा त्याच्या बंदोबस्तासाठी आलेले पोलीस कर्मचारी कृष्णकांत सोंगाडे हे जबाब लिहत असताना अचानक स्वतःला माथेफिरू समजणाऱ्या बाबासाहेब सोनावणे याने लोखंडी खुर्चीने थेट पोलिसाच्या डोक्यात टाकली आणि जखमी केलं. एका आठवड्यातच एका आरोपीने 3 जणांवर हल्ला केल्यानं पोलिसांच्या तपासावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.